नमस्कार मंडळी, मी गौरव आणि आपण पाहत आहात Hello Mala Manatal Bolayche, तुम्हाला सर्व काही सांगायचं. हा आदर्श Prime T व्हीचा विशेष कार्यक्रम. मंडळी, आज आपण या कार्यक्रमामध्ये एक अशा विशेष व्यक्तीला फोन लावणार आहोत आणि आपल्या शेतकरी पुत्राची बाजू मांडणार आहोत. तर हे विशेष व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर चला, शेतकरी पुत्र म्हणून आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या जखमांवर तुमचेच मंत्रिमंडळातील कृषी मंत्री कोकाटे साहेब कसे मीठ चोळतात, त्या जखमावर मीठ चोळून थांबत नाही तर ते मीठ रगडतात, यावर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार आहोत. तर चला, आपण देवेंद्र फडणवीस साहेब यांना फोन लावून शेतकरी पुत्राची भूमिका मांडणार आहोत आणि आपल्या प्रश्नांसाठी आवाज उठवणार आहोत. नमस्कार साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. हा ना साहेब, मी एक शेतकरी पुत्र बोलतो. मला तुमचा अवघा पाच ते दहा मिनिटाचा वेळ हवा आहे. मला माहिती आहे तुम्ही बिझी आहात, तुमच्या मागे संपूर्ण महाराष्ट्राचा व्याप आहे, परंतु शेतकरी पुत्र म्हणून स्वतः वैयक्तिक माझ्यासाठी नाही तर सर्व शेतकऱ्यांसाठी मला तुमचा वेळ हवा आहे, कारण आपला एक विशेष कार्यक्रम चालू आहे. Hello Mala Manatal Bolayche, तुम्हाला सर्व काही सांगायचं. धन्यवाद साहेब वेळ दिल्यामुळे. मी थेट आणि मोजक्या शब्दात तुम्हाला आमच्या भावना, आमच्या मनातील खंत सांगत आहे, ती समजून घ्या आणि त्यावर काही उपाययोजना करता आल्या तर नक्की करा. साहेब, तुम्ही जेव्हा विरोधात होता तेव्हा तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी आवाज उठवला. दोन हजार सतराला तुम्ही शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं, ते अद्याप पूर्ण झालं नाही. त्यानंतर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये कर्जमाफी करताल तुमचं सरकार आल्यावर असं सांगितलं होतं जाहीरनाम्यामध्ये. अद्यापही कर्जमाफी झाली नाही. या कर्जमाफीवर उलट तुमचे मंत्री उलट सुलट काहीतरी प्रतिक्रिया देतात. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर सांगितलं, जाहीरनाम्यात कर्जमाफी आहे, परंतु माझ्या एकाही भाषणात मी कर्जमाफीविषयी बोललो नाही, शेतकऱ्याने कर्ज भरावे. मग ही शेतकऱ्याची फसवणूक झाली नाही का साहेब? हा पहिला प्रश्न. शेतकऱ्याची कर्जमाफी कधी करणार आहात ते आम्हा शेतकऱ्यांना कळायला हवं, कारण आम्ही तुम्हाला विश्वासाने मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर साहेब, तुम्ही मंत्रिमंडळात तेही कृषी मंत्री म्हणून एवढा नालायक माणूस बसवला आहे की तो शेतकऱ्याच्या जखमावर फक्त मीठ चोळत नाही तर ते रगडतोय. तुम्ही त्यांचे स्टेटमेंट पहा साहेब.
पहिलं स्टेटमेंट, शेतकरी कर्जमाफीतून लग्न करतो, साखरपुडे करतो. दुसरं स्टेटमेंट, कांदे लागवड तुम्ही जास्त केली मग भाव भेटणार नाही. साहेब, मला एक थेट प्रश्न विचारायचा आहे. जर तुम्ही शेतकऱ्यांसाठी एक व्यवस्थापकीय धोरण राबवलं तर शेतकरी आत्महत्या करेल का? महाराष्ट्रात किती मोठ्या प्रमाणात माझा शेतकरी बाप आत्महत्या करतो याची जाण आपल्याला देखील आहे. शेतकऱ्याची ही आत्महत्या कुठेतरी थांबली पाहिजे. आम्ही शेतकरी पुत्र म्हणून चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, चांगला व्यवसाय केला पाहिजे, आम्ही सुद्धा सुखी समाधानी जगलं पाहिजे. ही आपली मुख्यमंत्री म्हणून एक जिम्मेदारी आहे. साहेब, मला सांगा साहेब, शेतकऱ्याच्या बांधावर कोणता मंत्री प्रत्यक्ष मीडिया आणि फोटोग्राफर्सला बाजूला ठेवून येऊन आस्थेने आणि आपुलकीने विचारपूस करतो? कधी आमचं दुःख समजून घेतो? फोटोसाठी तुम्ही नांगर हातात धरतात, फोटो सेशन होतं, न्यूजवर बातम्या येतात, परंतु अंमलात काहीच येत नाही. शेतकऱ्यासाठी तुम्ही एक योग्य असं व्यवस्थापकीय धोरण राबवा, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या. साहेब, आम्ही राब राब राबतो, आमचा बाप शेतात माल पिकवतो, कष्ट करतो, परंतु बाजारपेठेत तो माल आणल्यावर त्याच्या कष्टाचा मूल्यमापन करण्याचा अधिकार देखील त्याकडे राहत नाही. या उलट आमच्या शेतीमध्ये कोणती तरी कंपनी येते, एक नियोजन करते, व्यवस्थापन करते आणि बीज प्रक्रियातून बी बियाणे तयार करते आणि त्या बी बियाण्याचा भाव ठरवण्याचा सर्व अधिकार त्यांना. हजार रुपयाला बॅग घेऊन आम्ही ती लावायची आणि त्यातून कवडी मोल उत्पन्न घ्यायचं. हे काय चाललंय काय साहेब? तुम्ही महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि अभ्यासू मुख्यमंत्री आहात याची मला जाण आहे. तुम्ही शेतकऱ्यासाठी ध्येय धोरण राबवा. शेतकऱ्याच्या जखमावर मीठ चोळणाऱ्या कोकाटेसारख्या नालायक मंत्र्याला कृषी मंत्री पदावरून काढावे हीच नम्र विनंती. साहेब, शेतकरी कधीही भीक मागणार नाही. शेतकऱ्याला पीक विम्याची गरज नाही, नुकसान गरज जो तुम्ही निधी पाठवतात त्याचीही गरज नाही. शेतकऱ्यासाठी तुम्ही व्यवस्थापकीय नियोजन करून एक आराखडा करा. त्याच्या मालाला हमी भाव द्यायचं ते आश्वासन देऊ नका, फक्त ते अंमलात आणा. शेतकरी सुजलाम सुफलाम आहे, तुम्हाला कधीही भीक मागणार नाही, कारण उभ्या जगाचा पोशिंदा म्हटलं जातं ना त्याला. परंतु आज तोच उपाशी राहतो. जगाला पोषितो, पण कसा पोषितो? तर त्याचं रक्त सर्व शोषितात आणि त्याला अशा स्थितीला आणून ठेवतात की त्याला गळफासच घ्यावा लागतो. साहेब, नम्र विनंती शेतकरी पुत्र म्हणून, ही गळफास घेण्याची वेळ माझ्या शेतकरी बांधवांवर, शेतकरी बापावर कधीही येऊ नये, यासाठी तुम्ही ध्येय धोरण राबवा. धन्यवाद.